दोन्ही राष्ट्रवादीच्या चर्चा शरद पवारांनी फेटाळल्यात का, अशा चर्चा आता सुरू झाल्यात. कारण एका कार्यक्रमात शरद पवार यांनी मोठं वक्तव्य केलं. संधी साधूंना परत सोबत घेणार नाही असं पवार यांनी म्हटलंय. तसंच भाजपसोबत गेले त्यांना परत घेऊ शकत नाही असं सुद्धा पवार यांनी म्हटलंय. खरं तर गेल्या काही दिवसांपासून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील अशा चर्चा सुरू होत्या, मात्र या सगळ्या चर्चा शरद पवार यांनी आता फेटाळल्यात का असा प्रश्न उपस्थित राहतोय. कारण एका कार्यक्रमात शरद पवार यांनी मोठं वक्तव्य केलंय. संधी साधूंना परत सोबत घेणार नाही असं पवारांनी म्हटलंय. तसंच भाजपसोबत गेले त्यांना परत घेऊ शकत नाही असं सुद्धा पवार यांनी म्हटलंय.
पण सगळे म्हणजे कोण? सगळे म्हणजे गांधी, नेहरू, चव्हाण यांचा विचार, फुले, शाहू, आंबेडकर यांचा विचार, हा जो सगळे म्हणत असेल तर ते सगळे मला मंजूर आहे. पण सत्तेच्यासाठी भाजपबरोबर जाऊन बसायचं ही भूमिका कुणी मांडत असेल तर हा विचार काँग्रेसचा विचार नाही. आणि त्यामुळं कुणाशीही संबंध ठेवा, पण भाजपशी संबंध हा काँग्रेसच्या विचारात असू शकत नाही. आणि त्यामुळं अशा पद्धतीने संधी साधूपणाचं राजकारण हे आपल्याला प्रोत्साहित करायचं नाही आणि त्या दृष्टिकोनातून पावलं हे आपल्याला टाकायचे.
तर मेहबूब शेख सध्या फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शेखजी, तुम्ही शरद पवारांचं वक्तव्य ऐकलं असेल, त्यांनी दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाला कुठेतरी पूर्णविराम दिल्याचं पाहायला मिळतं.
असं आहे की सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार असं शरद पवार साहेब कुठेही जाहीर बोलले नव्हते. या मीडियातल्या बातम्या होत्या.
हम्म
शेवटी काय निर्णय घ्यायचा तर आदरणीय पवार साहेब ते सर्वोच्च नेते आहेत, तर ते घेतील.
हम्म
पण आदरणीय शरद पवार साहेबांनी आतापर्यंत राजकारण एक विचारावर राजकारण केलेलं आहे.
हम्म
छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारावर पुरोगामी विचार पुढे घेऊन जाण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलेलं आहे.
हम्म
त्यामुळे पवार साहेबाला जर जातीवादी शक्तीसोबत जायचं असतं तर ते दोन हजार चौदालाच गेले असते.
हम्म
भारतीय जनता पार्टी सोबत जायचं असतं तर पवार साहेबांनी दोन हजार चौदालाच तो निर्णय घेतला असता.
हम्म
शेवटी ही चर्चा मीडियात होती आणि पवार साहेबाला जर भाजपसोबत जायचं असतं तर एवढा पवार साहेबांचा पक्ष घेऊन जाऊ तर, आमदार घेऊन जाऊ तर पवार साहेबांनी थांबले नसते ना, अगोदरच गेले असते.
हम्म
कारण साहेब हे विचाराशी तडजोड करणारे नेते नाहीत. त्यांचा एक विचार आहे, तो विचार घेऊन ते साठ वर्ष काम करतात महाराष्ट्रामध्ये.
हम्म शेखजी, यावेळी त्यांनी असं म्हटलंय की संधी साधूंना मी परत सोबत घेणार नाही असं म्हटलंय. एक प्रकारे अजित पवारांना त्यांनी टोला लगावलाय का?
आता जेवढे संधी साधू आहेत ज्यांनी सत्तेसाठी किंवा काही स्वार्थासाठी पवार साहेबाला सोडायची भूमिका घेतली त्या लोकांना पवार साहेबांनी संदेश दिलेला आहे.
हम्म नक्की शेखजी, धन्यवाद या प्रतिक्रियेसाठी. तर दोन्ही राष्ट्रवादीच्या चर्चा शरद पवारांनी आता फेटाळल्यात का असा प्रश्न उपस्थित होतोय, कारण एका कार्यक्रमात शरद पवार यांनी मोठं वक्तव्य केलंय. संधी साधूंना परत सोबत घेणार नाही असं पवार यांनी म्हटलंय. तसंच भाजपसोबत गेले त्यांना परत घेऊ शकत नाही असं सुद्धा पवार यांनी म्हटलंय.
ते आपल्याला प्रोत्साहित करायचं नाही.
गेल्या काही दिवसांपासून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार अशा चर्चा सुरू होत्या. शरद पवार आणि Ajit Pawar अनेक कार्यक्रमामध्ये काका पुतणे एकत्र सुद्धा पाहायला मिळाले होते.
पण सगळे म्हणजे
त्यामुळे ते एकत्र येतील का अशी एक प्रकारे शक्यता वर्तवली जात होती.
सगळे म्हणजे गांधी,
मात्र या सगळ्या चर्चांना शरद पवार यांनी पूर्णविराम दिल्याचं पाहायला मिळतंय.
फुले, शाहू, आंबेडकर यांचा विचार हा जो सगळे
तर सूरज चव्हाण सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चव्हाणजी, शरद पवार यांनी आता एकत्रीकरणाच्या सगळ्या चर्चा फेटाळल्यात असंच पाहायला मिळतंय. संधी साधूंना परत घेणार नाही असं ते म्हणतायत.
ही भूमिका कोणी मांडली तर हा विचार काँग्रेसचा विचार नाही.
एकत्रीकरणाच्या बाबतीत त्या राष्ट्रवादीकडनं ह्या राष्ट्रवादीला प्रस्ताव आला होता ना ह्या राष्ट्रवादीकडनं त्या राष्ट्रवादीला प्रस्ताव दिला गेला होता.
हम्म
त्यामुळं ही जी काही चर्चा होत्या त्या माध्यमातल्या चर्चा होत्या, त्यामुळे एकत्र येण्याचा काही प्रश्न उद्भवत नाही आणि एकत्र येण्यासाठी हे काही कुठेही बैठक झालेली नाही. राहिला प्रश्न पवार साहेबांनी जे आज विधान केलेले आहे, त्यांच्या पक्षातून अनेक नेते आहेत जे अजितदादांच्या नेतृत्वात पक्षप्रवेश करतायत, भविष्यकाळामध्ये येण्यासाठी इच्छुक आहेत. कदाचित ते पदाधिकारी कार्यकर्ते जाऊ नये, संधी साधूपणा करू नये म्हणून तशा पद्धतीचं विधान हे पवार साहेबांनी केलं असावं असं मला वाटतंय. राहिले आमच्या पक्षातून कुठं जाण्याचा, कुठून कोणी येण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण महायुती म्हणून आम्ही स्थिर आहोत, चांगल्या पद्धतीनं काम करतोय आणि आमचा प्रश्न कुठं जाण्याचा येतच नाही.
हम्म
परंतु आमच्या सोबत अनेक लोक जे जोडू इच्छित आहेत, अनेक लोक जे अजितदादांच्या नेतृत्वात भविष्यकाळामध्ये पक्षात येऊ इच्छित आहेत आणि ते आपल्याला पक्षप्रवेश करताना दिसतील हे.
हम्म
परंतु आजचं जे विधान आहे, त्यांच्या पक्षामध्ये जे लोक पक्ष सोडून जाण्यासाठी इच्छुक आहेत कदाचित त्यांच्यासाठी हे विधान केलं असावं असं मला वाटतंय.
धन्यवाद चव्हाणजी या प्रतिक्रियेसाठी. तर दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाच्या चर्चा आता शरद पवारांनी फेटाळल्याचं पाहायला मिळतं.
Zee चोवीस तास.